उमेदवारीसाठी विरोध केलेल्या खासदार राजेंद्र गावित यांना भाजपमध्येच प्रवेश मिळाल्याने भाजपमधील पदाधिकाऱ्यांची चांगलीच खिल्ली उडवली जाते. पालघर मतदारसंघासाठी गावित हे योग्य नसल्याचे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले होते. गावित हे त्यावेळी शिवसेना शिंदे गटात असून पालघर लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक होते. मात्र या दरम्यान भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी गावित यांची निवडून येण्याची शक्यता कमी असल्याचे सांगत जर गावित निवडून आले नाही तर भाजपचे देखील नुकसान होईल असे माध्यमांवर वक्तव्य केले आणि त्यामुळेच भाजप शिवसेना हा वाद स्थानिक पातळीवर चव्हाट्यावर आला. या दरम्यान राजपूत यांच्या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे व उपजिल्हाप्रमुख नीलम संखे यांनी जशास तसे उत्तर दिले. ज्यांच्या विरोधात एवढी आगपाखड केली त्यांनाच वरिष्ठांनी भाजपमध्ये घेतले, यामुळे भरत राजपूत यांची खिल्ली उडवली जाते. मात्र एवढं सगळं झाल्यानंतर राजेंद्र गावित यांनी मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश केल्याची बातमी समोर आली. मात्र राजेंद्र गावित यांनी अचानक भाजपमध्ये प्रवेश का घेतला, जाणून घेऊया पालघर दर्पणच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. महायुतीमध्ये पालघरची जागा विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना मिळणार अशी जोरदार चर्चा होती. मात्र उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपने जागा गावितांकडून खेचून घेत डॉक्टर हेमंत सावरा यांची उमेदवारी जाहीर केली आणि राजेंद्र गावित नाराज झाले. नाराज झालेल्या गावितांनी भाजपच्या सुरुवातीच्या प्रचारांना जाणे टाळले. त्यामुळे त्यांच्या समर्थकांनी व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी देखील सभेला दांडी मारली. भाजपने केलेल्या सर्वेमध्ये पालघर मतदारसंघात गावित यांना पसंती नसल्याचे निदान झाले असले तरी गावित यांचा चेहरा सर्वांच्या परिचयाचा होता. त्यामुळे सध्याचे निवडणुकीचे वारे पाहता गावित यांची नाराजी भाजपला परवडणारी नव्हती आणि म्हणूनच गावितांची समजूत काढून त्यांना राज्याच्या राजकारणात सक्रिय करणार असल्याचे आश्वासन दिले गेले. आश्वासन दिल्यानंतर गावित दुसऱ्या दिवशीपासून भाजप उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचाराच्या सभेत दिसू लागले. मात्र प्रचार सभेत जरी गावित दिसत असले तरीही त्यांची नाराजी पूर्णपणे गेली नसल्याची चर्चा सर्वत्र ठिकाणी सुरू होती. अशातच मंगळवारी अचानक राजेंद्र गावित यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना गावित हे स्वगृही परतले आहेत. राजेंद्र गावित यांच्यासारखा अनुभवी व राज्यात कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलेले लोकप्रतिनिधी राज्यात उपयोगाचे असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. आता उपमुख्यमंत्रीच प्रसारमाध्यमांवर असे सांगतायत म्हणजे गावित यांचं राज्याच्या राजकारणात प्रमोशन होणार असल्याचं सध्याच्या स्थितीवरून दिसून येतंय. त्यात आता नाराजी दूर झाली असून गावित हे भाजपमध्येच असल्याने पालघर लोकसभा उमेदवार सावरा यांच्या प्रचारसभेसाठी गावित प्रयत्न करतील म्हणजेच काय तर फडणवीसांनी गावित यांना भाजपमध्ये घेऊन आपला उमेदवार निवडून यावा यासाठी पालघर लोकसभा मतदारसंघात सावरा यांच्या पाठीशी खासदार राजेंद्र गावित यांचे बळ उभे केले.